बुलढाणा जिल्ह्याचे खासदार प्रताप गणपत जाधव, राहणार मादनी, पोस्ट आरेगाव, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. मी चिंचोली बोरेचा राहणारे नंदकिशोर कडवा बोरे. जो माणूस या खासदारकीच्या, आमदारकीच्या, मंत्रीच्या काळामध्ये स्वतःच्या गावाला पोस्ट करू शकला नाही, तो तुमचं आणि आमचं कल्याण काय करणार आहे? या ठिकाणी मी तुम्ही सांगू इच्छितो, त्यांच्या गाडीवर भूमिपुत्र लिहिलेलं आहे. भूमिपुत्र कोणाला म्हणायचं? भूमिपुत्र म्हणायचं जो रात्रंदिवस शेतात काम करतो, जे आपल्या घामाचं पाणी करून मोती पिकवण्याचं काम करतो, माझा शेतकरी बांधव आणि शेतमजूर, माझी आत्या, माझ्या आया बहिणी, त्या ठिकाणी ते भूमिपुत्र खरे. नुसतेच स्टारचे कपडे घालून, दहा हजाराचा बूट घालून आणि ट्रॅक्टर चालवणाऱ्याला भूमिपुत्र म्हणतात का? असा कोणी पाहिला का तुम्ही भूमिपुत्र? आणि दुसरी भूमिपुत्राची व्याख्या मी तुम्हाला सांगतो, लोकांच्या जमिनी विकत घ्यायच्या आणि लोकांना भूमिहीन करायचं, असे ते भूमिपुत्र. दुसरं आणखी सांगतो की त्यांनी भूमिपुत्र सर्वे नंबर तीस एक मधली मेहकरची जमीन, महानुभाव पंथाच्या स्मशानभूमीची जमीन त्या ठिकाणी ताब्यात घेऊन महिला महाविद्यालय त्यांनी उघडलं, त्याला म्हणतात भूमिपुत्र. मेहकर मधल्या जागा सर्व ताब्यात घेऊन त्या ठिकाणी व्यायामशाळा काढा, एकही व्यायाम करायला तरुण मित्र त्या ठिकाणी जात नाही, सारे कुत्रे त्या ठिकाणी हिंडतात, त्याला म्हणतात भूमिपुत्र. मग हे असे भूमिपुत्र तुम्हाला पाहिजे का? का नरेंद्र खेडेकर सारखे विद्वान माणसं, चांगले माणसं तुम्हाला पाहिजे? या ठिकाणी मी जास्त काही बोलणार नाही, मला काही वेळ नाही. ज्यावेळेस वेळ येईल तेव्हा मी सांगेन. ते फार पूर्वी आडत दुकान करत होते, grain merchant and commission agent. त्यांचं त्या ठिकाणी डिक्की होती, बुलेट होती, ती बुलेट मी त्यांच्या मामाची विकत घेतली. त्या डिक्कीवर लिहिलं होतं Pratap Jadhav grain merchant and commission agent. ते ग्रेन मर्चंट ही आडत दुकानदारी सोडली. माझे वडील सुद्धा आडत दुकान करत होते, नंतर ते कमिशन एजंट झाले आणि कशाचं कमिशन घेतात हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. भाऊंनी सांगितलं हजारो करोडो रुपये या ठिकाणी आले विकासाकरता, ते सर्व गडीभूत करण्याचं काम त्या लोकांनी केलं, ते खासदार प्रताप जाधव. मेहकरची एम I D C एकही त्या ठिकाणी उद्योग नाही, मेहकरच्या एम I D C मध्ये एकही सुशिक्षित बेकाराला काम नाही, मेहकरच्या शेतकऱ्यांच्या कोणत्याही मालाला, जिल्ह्याच्या मालाला, जिल्ह्यामधल्या शेतकऱ्याच्या कोणत्याही मालाला माल भावाला त्या ठिकाणी उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळत नाही. आणि त्या ठिकाणी यांनी जी त्या ठिकाणी करोडो रुपये घेतले, पन्नास कोटी रुपये, त्यांची जीभ कापल्या गेली आणि ती मिंदे झाले. मिंदा माणूस कधी बोलत नसतो, मिंदा माणूस तुमचे प्रश्न मांडू शकत नाही, मिंदा माणूस तुमचे प्रश्न सोडू शकत नाही. तुमचे प्रश्न सोडवायचे असेल तर नरूभाऊ खेडेकर सारखा माणूस त्या ठिकाणी तुम्हाला निवडून द्यावा लागेल. मेहकरचा आमदार आता एस सी मतदारसंघ झाला. मेहकरचा एस सी मतदारसंघ झाल्यानंतर मातंग झाले, बौद्ध झाले, त्या ठिकाणी आमदार व्हायला पाहिजे होते. त्या ठिकाणी आमदार कोण झाले?
जानवं गळ्यात अडकवणारा सुतार समाजाचा माणूस बोगस सर्टिफिकेट काढलं आणि शिवसेनेवर उभं राहून त्या ठिकाणी आमदार झाला. त्यांनी जात कोणती टाकली? मेलेले ढोरं ओढणारी बलई जात. ती आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठंच नाही. एम पीमध्ये ती बलई जात आहे. त्यांचे नातेवाईक कोणते या ठिकाणी नाही. हे आमदार करणारे कोण? हे आमदार करणारे खासदार. मागासवर्गीयांना विनंती, हात जोडून विनंती करतो की तुमचे अधिकार त्यांनी हिसकावून घेतले. तुमचे अधिकार हिसकून घेणारा कोण? हा खासदार प्रताप जाधव. त्याला तुम्ही सबक शिकवल्याशिवाय राहणार नाही अशी मला गॅरंटी आहे. या ठिकाणी मी सांगतो की फक्त त्याच्या विरोधात तीन लोकांनी अर्ज टाकला. तीन लोकांनी त्या ठिकाणी हायकोर्टात धाव घेतली. सरदार साहेब ॲडव्होकेट अनंत वानखेडे साहेब आणि लक्ष्मणदादा घुमरे साहेब. बाकी एकही मागासवर्गीय माणसांना त्यांची दखल घेतली नाही आणि हायकोर्टात धाव घेतली नाही. ते प्रक्रिया सुरू आहे. परंतु मागासवर्गीय माणसाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न साकार करण्याचे जर असेल तर याला तुम्हाला पाडल्याशिवाय पर्याय नाही. आता येणाऱ्या सव्वीस तारखेला नरे या ठिकाणी आता या ठिकाणी आपण सव्वीस तारखेला नरूभाऊ खेडेकर यांना या ठिकाणी निवडून द्या. मी या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही. मला सविस्तर रहते हैं वो साया नजर नहीं आता, झोलिया सबके भरे जाते हैं, देने वाला नजर नहीं आता. अशा पद्धतीचं मतदान त्या ठिकाणी होणार आहे. आणि ते आम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा करून काँग्रेसचे कार्यकर्ते मवाळ साहेबांनी सुद्धा खासदारकीचं तिकीट मागितलं होतं, परंतु आम्ही सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्नाची पराकाष्ठा करून या ठिकाणी नरूभाऊला निवडून आणण्याचा प्रयत्न करू. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.